नमस्कार. आज आपण एका अशा मशीनबद्दल बोलणार आहोत ना, जी खरं तर आपल्या आधुनिक जगाचा एक छुपा हिरो आहे. ती आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहे, पण आपलं फारसं लक्ष जात नाही. चला तर या जबरदस्त मशीनच्या आत नक्की काय आहे ते पाहूया. कधी विचार केलाय का की आपले मोठे मोठे कारखाने, पंप आणि जवळजवळ प्रत्येक औद्योगिक गोष्ट या सगळ्याला ताकद कुठून मिळते? हा प्रश्न खूप मोठा वाटतो, पण ह्याचं उत्तर खरं सांगायचं तर आश्चर्यकारकपणे सोपं आहे. उत्तर आहे थ्री फेज इंडक्शन मोटर. हो, बरोबर ऐकलत. हेच ते इंजिन आहे जे आपलं अख्खं जग चालवतंय. त्याची रचना इतकी साधी आणि तरीही इतकी विश्वासार्ह आहे की उद्योगांमध्ये सगळ्यात जास्त याच मोटरचा वापर होतो. तर मग ही मोटर नक्की काम करते तरी कशी, हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी हे बघावं लागेल की या मोटरचे दोन मुख्य प्रकार असतात त्यांच्या रोटरनुसार. एक असतो स्लिपरिंग प्रकार आणि दुसरा म्हणजे स्क्विरल केज. आज आपण सगळ्यात जास्त वापरल्या जाणाऱ्या म्हणजेच स्क्विरल केज मोटरवर आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत. ठीक आहे, तर कोणत्याही इंडक्शन मोटरचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे स्टेटर. आता नावावरूनच कळतंय की हा मोटरचा स्थिर भाग आहे, पण गंमत बघा, हा भाग स्वतः स्थिर राहूनच सगळ्या गतीची सुरुवात करतो. स्टेटरची रचना तशी एकदम सरळसोट आहे. आतमध्ये एक लॅमिनेटेड स्टील कोअर असतो, ज्यावर तीन फेज वाइंडिंग्स बसवलेल्या असतात. आणि मग काय, जेव्हा याला थ्री फेज सप्लाय मिळतो ना, तेव्हा त्याचं एकच आणि सगळ्यात महत्त्वाचं काम सुरू होतं. ते म्हणजे एक फिरणारं चुंबकीय क्षेत्र, ज्याला आपण रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड म्हणतो, ते तयार करणं. आता हे जे फिरणारं चुंबकीय क्षेत्र आहे ना, ते एका ठराविक स्थिर वेगाने फिरतं. याच वेगाला म्हणतात सिंक्रोनस स्पीड. हा स्पीड आधीच ठरलेला असतो. कशावरून? तर आपल्या पॉवर सप्लायची फ्रिक्वेन्सी आणि मोटरचं डिझाईन यावरून. असं समजा की हा एक प्रकारचा टार्गेट स्पीड आहे. आणि गंमत काय माहितीये का, हा स्पीड काढणं खूप सोपं आहे. तो थेट आपल्या घरात येणाऱ्या विजेच्या फ्रिक्वेन्सीवर आणि त्या मोटरच्या आत किती पोल्स आहेत याच्यावर अवलंबून असतो. म्हणजे सगळा खेळ फ्रिक्वेन्सी आणि पोल्सच्या संख्येचा आहे. चला आता मोटरच्या फिरणाऱ्या भागाकडे येऊया, म्हणजेच रोटरकडे, आणि बघूया की हे सगळं एकत्र कसं काम करतं. आणि हो, सगळ्यात इंटरेस्टिंग प्रश्न, याला स्क्विरल केज म्हणजे खारीचा पिंजरा असं विचित्र नाव का दिलंय, तेही आपल्याला बघायचं आहे. आणि इथेच तर खरी गंमत आहे. विचार करा, रोटरला कोणतंही थेट विजेचं कनेक्शन दिलेलं नाहीये, तरीही ते फिरतं. कसं? तर स्टेटर एका ट्रान्सफॉर्मरच्या प्रायमरी कॉईलसारखं काम करतं आणि रोटर सेकंडरी कॉईलसारखं. त्यामुळे इंडक्शनच्या तत्वानुसार रोटरमध्ये करंट तयार होतो आणि तो फिरायला लागतो. या स्क्विरल केज रोटरची रचना बघितली ना, तर ती एकदम साधी पण भक्कम असते.
एक दंडगोलाकार कोर असतो, ज्यावर कंडक्टरचे बार बसवलेले असतात आणि हे सगळे बार दोन्ही बाजूनी एंड रिंगने एकत्र जोडून शॉर्ट सर्किट केलेले असतात. आणि ह्याच रचनेमुळे त्याला ते नाव मिळालंय. जर आपण फक्त ते बार्स आणि एंड रिंग्स बघितले तर त्याचा आकार अगदी खारीच्या पिंजऱ्यासारखा दिसतो. म्हणूनच याला स्क्विरल केज म्हणतात. किती सोपं आहे लक्षात ठेवायला, नाही का? आता इथे एक छोटीशी पण खूप हुशारीची गोष्ट आहे. हे जे रोटर्सचे बार असतात ना, ते एकदम सरळ नसतात, थोडेसे तिरके असतात. आणि ह्या छोट्याशा बदलामुळे काय होतं, तर मोटर एकदम स्मूथ चालते, टॉर्क एकसारखा मिळतो आणि मोटर चालू होतानाचा जो आवाज असतो तो पण कमी होतो. कमाल आहे ना? ओके, आता आपण एका अशा संकल्पनेबद्दल बोलूया जी या मोटरच्या कामाचा अगदी आत्मा आहे आणि ती म्हणजे स्लिप. याला आपण एका अशा शर्यतीसारखं समजू शकतो जी कधीच संपत नाही. तर स्लिप म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर स्टेटरच्या चुंबकीय क्षेत्राचा जो वेग आहे, म्हणजे सिंक्रोनस स्पीड, आणि रोटरचा जो खरा वेग आहे, या दोन्हींमधला फरक. आणि हा फरक असणं खूप गरजेचं आहे, कारण रोटर जर चुंबकीय क्षेत्राला जाऊन मिळाला तर इंडक्शनच थांबेल आणि मोटर फिरायची बंद होईल. म्हणजे रोटरला नेहमी थोडं मागेच राहावं लागतं. आणि हा फरक मोजण्यासाठी एक साधं सूत्र आहे. यावरून आपल्याला कळतं की रोटर त्या चुंबकीय क्षेत्राच्या किती टक्के मागे चालला आहे किंवा स्लिप होतोय. टक्केवारीमध्ये असल्यामुळे समजायला आणि तुलना करायला एकदम सोपं जातं. आणि आश्चर्य वाटेल, पण बहुतेक मोटर्स जेव्हा पूर्ण लोडवर काम करत असतात ना, तेव्हा ही स्लिप खूपच कमी असते, साधारणपणे फक्त दोन ते पाच टक्के. म्हणजे रोटर जवळजवळ सिंक्रोनस स्पीडनेच फिरत असतो. चला, हे एका उदाहरणाने समजून घेऊ. समजा आपल्याकडे एक मोटार आहे ज्यात सहा पोल्स आहेत आणि तिला पन्नास हर्ट्सचा सप्लाय दिलाय. तर तिचा सिंक्रोनस स्पीड किती होईल? एक हजार आर पी एम. आता जर त्या मोटरचा रोटर नऊशे साठ आर पी एमने फिरत असेल तर स्लिप किती झाली? अगदी सोपं गणित आहे, हजार वजा नऊशे साठ भागिले हजार, म्हणजे चार टक्के स्लिप. ठीक आहे, आता आपण रोटरच्या एका अपग्रेडेड व्हर्जनकडे वळूया. ही एक अशी रचना आहे जी एका विशिष्ट प्रॉब्लेमवर उपाय म्हणून तयार करण्यात आली. तर प्रॉब्लेम काय होता? साध्या स्क्विरल केज मोटरचा स्टार्टिंग टॉर्क, म्हणजे मोटर सुरू होताना लागणारी ताकद, थोडी कमी असते. मग यावर उपाय काय आहे? इंजिनियर्सनी एक जबरदस्त आयडिया शोधून काढली, डबल केज रोटर. या डिझाईनमध्ये नावाप्रमाणेच दोन केज असतात, म्हणजे रोटरवर कंडक्टर बार्सचे दोन लेयर्स असतात. बाहेरचा केज बनलेला असतो जास्त रेझिस्टन्स असलेल्या मटेरियलपासून, जसं की पितळ, आणि आतला केज असतो कमी रेझिस्टन्सच्या मटेरियलचा, जसं की तांबं. आणि या दोघांची कामं पूर्णपणे वेगळी आहेत.
आणि हे काम कसं करतं ते खूपच इंटरेस्टिंग आहे. जेव्हा मोटर सुरू होते तेव्हा विजेचा प्रवाह जास्त रेझिस्टन्स असलेल्या बाहेरच्या केजमधनं जातो. यामुळे मोटरला जबरदस्त स्टार्टिंग टॉर्क मिळतो. आणि मग जसं जसं मोटरचा वेग वाढतो तसतसं करंट आपोआप कमी रेझिस्टन्स असलेल्या आतल्या केजमध्ये शिफ्ट होतो, ज्यामुळे मोटर कमी वीज वापरून इफिशियंटली चालते. म्हणजे सुरुवातीला ताकद आणि नंतर इफिशियन्सी, दोन्ही गोष्टी साधल्या जातात. तर मग ह्या सगळ्याचा सारांश काय? अगदी सोपं आहे. स्टेटरचं चुंबकीय क्षेत्र पुढे धावतं, रोटर त्याचा पाठलाग करतो आणि त्या दोघांच्या ह्या कधीही न संपणाऱ्या पाठलागातली स्लिपच गती निर्माण करते. बस, एवढंच आहे हे तंत्रज्ञान. आणि जाता जाता एक विचार नक्की करा. हे इतकं साधं पण इतकं जबरदस्त डिझाईन नसतं तर आपलं जग आज कसं असतं? आपल्या फॅक्टरीज, आपले पंप्स, आपल्या लिफ्ट्स, सगळं कसं चाललं असतं? या एका मशीनने आपल्या जगाला खऱ्या अर्थाने गती दिली आहे, नाही का?